नमस्कार बालमित्रांनो, इंग्लिश फोनिक वाचनासाठी चार अल्फाबेट्सपैकी जी, जे, के आणि क्यू या अल्फाबेट्सचे वाचन आपण आज करणार आहोत.
अल्फाबेट आहे जी. नाव आहे जी, आवाज आहे ग, शब्द आहे गर्ल. अल्फाबेट आहे जे. नाव आहे जे, आवाज आहे ज, शब्द आहे जार. अल्फाबेट आहे के. नाव आहे के, आवाज आहे क, शब्द आहे काईट. अल्फाबेट आहे क्यू. नाव आहे क्यू, आवाज आहे क्व, शब्द आहे क्वीन.